आज करूया दहा मिनिटामध्ये कुरकुरीत कोबी मंचुरियन किंवा कोबीचे चायनीज भजी. तुम्ही याला काय नाव द्याल हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करणार आहोत कोबीचे कुरकुरीत मंचुरियन. मला माहीत नाही बरं का याला कोबी मंचुरियन का म्हणतात. हे कोबीपासून तयार केले ठीक आहेत, पण मंचुरियन म्हणजे काय की ते असे बॉल्स तळतात, त्याच्यामध्ये असे थोडेसे सॉफ्ट असतात, ते वरून हलके क्रिस्पी, आतून सॉफ्ट, आणि मग ते एका सॉस किंवा मसाल्यासोबत असे छान टॉस केले जातात. पण हे कुरकुरीत कोबी मंचुरियन नवीनच आहेत. खरं तर मला नाही वाटत की एखादी चायनीज रेसिपी तिकडे अशा पद्धतीने असेल. आपण इंडियन्सनीच याला काहीतरी असं वेगळं केलेलं आहे. मला तर याला ना कोबी मंचुरियनपेक्षा कोबीची कुरकुरीत अशी चायनीज भजी म्हणायला जास्त आवडेल. तुम्ही याला काय नाव द्याल हे मला कमेंटमध्ये सांगा. पण सांगते, करायला खूप सोपी आहेत आणि असा बाहेर ना हे खूप महाग मिळतात, घरी करायला गेलं ना की अगदी पटकनही तयार होतात आणि भरपूर करू शकतो. तर खूप मस्त रेसिपी आहे आणि बऱ्याच टिप्सही सांगणार आहे, त्यामुळं तुम्हाला परफेक्ट कुरकुरीत कोबी मंचुरियन घरच्या घरी करता येतील. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. सुरुवात करूया. आता कोबी मंचुरियन करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. कोबी मंचुरियन करण्यासाठी आपल्याला लागणार आहे मस्त ताजा ताजा हिरवागार कोबीचा गड्डा अर्धा किलोचा, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर, अर्धी वाटी मैदा, एक टीस्पून सोया सॉस, एक टीस्पून रेड चिली सॉस, एक टीस्पून आलं लसणाची पेस्ट, एक टीस्पून मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि अगदी पाव टीस्पून खाण्याचा सोडा. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कोबी किसून घ्यायचा आहे. तर कोबीचं काय केलं मी, वरची पानं पानं काढून नळाखाली स्वच्छ धुतला. आता याचे चार भाग करून घ्यायचे आहेत. हे बघा असे. तर कोबीचे चार भाग करून घेतले. आता इथं मी जाड होल्सची किसणी घेतली आहे, म्हणजे खूप बारीक किसणी घ्यायची नाही या पद्धतीची, आणि या किसणीने हा कोबी असा किसून घ्यायचा आहे. तर लक्षात घ्या, पहिलं म्हणजे कोबी ताजा असावा, म्हणजे आपण जे मंचुरियन करतो त्याला उग्र वास येत नाही. आणि दुसरं म्हणजे याला खूप बारीक किसणीने न किसता असं जाड किसणीने किसायचं, म्हणजे ते कोबी मंचुरियन असे घशामध्ये दाटल्यासारखे होत नाहीत, आतपर्यंत तळले जाऊन छान कुरकुरीत होतात. तर तुमच्याशी बोलता बोलता इथं बघा आपला सगळा कोबी किसून झालेला आहे. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, परफेक्ट टेक्स्चरवर कोबी किसला गेला. आता हा किसलेला कोबी एका मिक्सिंग बोलमध्ये काढूयात. सगळा कोबी मिक्सिंग बोलमध्ये काढला. आता यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ, मिरची पावडर, आलं लसणाची paste, soya sauce, red chilli sauce आणि याला चांगलं मिक्स करून घेऊ. आता जर तुम्हाला इथं टोमॅटो सॉस वापरायचा असेल तर एक चमचा टोमॅटो केचप वापरू शकता. तर हे आपण चांगलं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर हा फूड कलर घालू शकता किंवा नाही घातला तरी पण चालेल. फूड कलर घालू आणि याला चांगलं मिक्स करून घेऊ.
तर हे बघा, आपण याला सगळं साहित्य घालून चांगलं मिक्स केलं. आता यामध्ये घालायचं आहे कॉर्नफ्लोअर आणि मैदा. तर जसं तुम्हाला लागेल तसं तसं कॉर्नफ्लोअर आणि मैदा घालत राहायचं, एकदम सगळा घालायचा नाही. तर सुरुवातीला इथं मी दोन ते तीन मोठे चमचे कॉर्नफ्लोअर आणि दोन ते तीन मोठे चमचे मैदा घालते आहे आणि याला हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. खूप दाबून दाबून मिक्स करायचं नाही, नाहीतर याला पाणी सुटतं, मिश्रण पातळ होतं आणि जास्त मैदा किंवा कॉर्नफ्लोअर वापरावं लागतं. तुम्ही याच्यामध्ये जितकं मैदा किंवा कॉर्नफ्लोअर घालाल तितकं हे घट्ट दाटल्यासारखं होतं आणि कुरकुरीत होणार नाही. तर साधारण इथं मी अर्धा कप मैदा आणि अर्धा कप कॉर्नफ्लोअर मिसळलं आणि हे बघा आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. याला असं बाइंडिंग आलंय, भजी तोडले तर तुटले जात आहेत, याचा अर्थ आपलं मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे. चला आपलं मिश्रण तयार झालं, आता लगेच तळायला घेऊ. कोबी मंचुरियन तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. तेल आपलं चांगलं गरम असावं, तेल जर कमी गरम असेल तर हे मंचुरियन्स मऊ पडतात, त्यामुळे तेल मध्यम गरम पाहिजे. तेल मध्यम गरम झालं, सुरुवातीला काही सेकंद गॅस मी मोठाच ठेवतेय आणि आपल्याला असे छोटे छोटे याचे भजी सोडून घ्यायचे. खूप मोठे भजी सोडायचे नाहीत, नाहीतर आतमध्ये ते मऊ राहतात, ताटल्यासारखे होतात. छोटे छोटे भजी तेलामध्ये सोडायचे. सगळे भजी सोडून झाले की साधारण एक अर्ध्या मिनिटांनी गॅस कमी करायचा. एका मिनिटभराने भजी असे थोडेसे सेट झाल्यासारखे होतात. मग याला असं छान उलटपलट करत गोल गोल फिरवत मंद ते मध्यम आचेवर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. तर बघा ना कसले मस्त भजी तळले जात आहेत आणि रंग मस्त आलेला आहे, टेक्स्चर भारी आलेलं आहे. तर साधारण एक चार ते पाच मिनिटांनी आपली ही मंचुरियनची पहिली बॅच तळून झालेली आहे. कसला मस्त रंग आला बघा. आता फक्त काय करूयात, शेवटचा एक मिनिट किंवा अर्धा मिनिट गॅस मोठा ठेवायचा आणि हे भजी असे एका मिनिटभरासाठी मोठ्या आचेवर तळून घ्यायचे, म्हणजे त्यांना छान स्मोकी फ्लेवर पण येतो आणि ते जास्त वेळ कुरकुरीत राहण्यासाठी मदत होते. तर मिनिटभरासाठी हे भजी आपण मोठ्या आचेवर तळून घेतले आणि हे बघा आपले मस्त कुरकुरीत असे कोबी मंचुरियन्स तयार झाले. आता आपलं हे उरलेलं मिश्रण आहे ते गॅस कमी करूयात. मिश्रण असं आपण पहिल्यांदा जसे भजी सोडले तसे सोडून घेऊ आणि अगदी पहिल्यासारख्याच टिप्स वापरून उरलेले भजी तळून घेऊ. तर बघितलं किती पटकन हे कोबी मंचुरियन तयार झाले आणि करायला सोपे आहेत बरं का. फक्त काही गोष्टींची काळजी घ्यायची, जसं की आपण प्रमाणापेक्षा जास्त त्याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर किंवा मैदा ॲड केला तर मात्र कोबी मंचुरियन कुरकुरीत होत नाही, तसे घट्ट दाटल्यासारखे होतात. कारण याआधीसुद्धा मी एक व्हिडिओ शेअर केला होता, त्यावेळी बऱ्याच जणांच्या कॉमेंट्स आल्या. फक्त त्यांना मला सांगायचं की तुम्ही जर प्रमाण घेत असताना कोबीला थोडंसं बाइंडिंग आलं आणि मग तुम्ही तळायला सोडले तरीसुद्धा तो तेलामध्ये सुटत नाही. पण बरेच जण काय करतात, एकदम छान गोळा व्हावा म्हणून अजून कॉर्नफ्लोअर आणि मैदा मिसळतात आणि मग ते तळल्यानंतर असे घट्ट होतात. तर कॉर्नफ्लोअर आणि मैद्याचं प्रमाण खूप जास्त वाढवू नका, अगदी गरज लागेल तसं हळूहळू वाढवा. इथं मी प्रमाण दिलेलंच आहे, पण तुम्हाला अगदीच वाटलं थोडंफार कमी जास्त करायचं आहे तरी पण चालेल, पण प्रमाण खूप जास्त वाढवू नका, म्हणजे तुमचे कोबी मंचुरियनसुद्धा अगदी छान कुरकुरीत होतील, अजिबात घट्ट दाटल्यासारखे होणार नाहीत. तर इथं सांगितलेलं प्रमाण आणि टिप्स वापरून तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि आपला नवीन channel Sarita's kitchen food and ब्लॉग्सला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी कुकिंग.